नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल वानखडे पार्श्व जेनेटिक्स तर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे प्रगतशील शेतकरी सचिन भाऊ केवटे यांच्याकडे. त्यांनी मागच्या वर्षी आपल्या कंपनीचे सीड गोल्ड हे वाण त्यांच्या शेतात लागवड केले होते. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया प्रत्यक्षात की ते सीड गोल्ड हे वाण त्यांच्या शेतात कसे राहिले व त्यांना उत्पन्न कसे मिळाले. नमस्कार सचिन भाऊ, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. मी सचिन मनोहरराव केवटे, मुक्काम पोस्ट झाडगाव, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ.
तुम्ही मागल्या वर्षी मागच्या खरीप हंगामात कुठलं वाण लावलं होतं?
मी पार्श्व जेनेटिक्सचं सीड गोल्ड नावाची व्हेरायटी लावली होती, 5 एकर.
अच्छा, 5 एकर. त्याचं ॲव्हरेज किती बॅग लावले होते तुम्ही?
5 बॅग.
5 बॅग लावल्या होत्या. आणि ॲव्हरेज किती आलं?
मला एकरी 9 ते 10 क्विंटल आलं.
म्हणजे एकरी 9 ते 10 क्विंटलचं ॲव्हरेज आलं. आणि त्यात म्हणजे सीड गोल्ड हे वाण तुम्हाला काय वाटलं आणि काय विशेष वाटलं त्याच्यात?
सीड गोल्ड वन असं वाटलं की त्याचे शेंग म्हणजे फुलं पांढरे आहे त्या झाडाचे आणि शेंगा तुमच्या काय म्हणतो बुरेल शेंग आहे ते.
हा हा बुरेल शेंगा
हा, आणि 2 दाण्याच्या शेंगा कमी आणि 3 दाण्याच्या जास्त आहे आणि दाणा पिवळसर आहे आणि वजनी आहे.
जास्त वजनी आहे. त्याच्यात तुम्ही फवारण्या वगैरे किती केल्या
फवारण्या मी 3 केल्या, एक हर्बिसाईडची आणि 2 वरून.
वरून? म्हणजे तुम्ही 2 फवारण्या केल्या समजा जास्तीत जास्त.
2 फवारण्या. हो.
तर भाऊंचं म्हणणं असं आहे की दाणा वजनदार आणि चमकदार दाणा आहे आणि बुरेल शेंगाचा आहे आणि जास्तीत जास्त 3 दाण्याची शेंग आहे, त्यामुळे उत्पन्न पण त्यांना चांगलं आलं आहे. तर तुम्ही समाधानी आहे का दादा?
समाधानी आहे आणि मी पुढच्या वर्षी तेच व्हेरायटी 10 एकरामध्ये टाकणार आहे, माडा प्लॉट सोयाबीनचा.
अच्छा, शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांना हे सांगेल की बंधू की ही व्हेरायटी मी लावलेली आहे, मला याचं चांगलं उत्पन्न आलं बाकी व्हेरायटीपेक्षा, तर मी पण लावणार आहे आणि तुम्ही पण लावा.
तर धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.